पाहून ओळखू शकाल का नाश्ता कशाचा आहे? रवा, मैदा, पोहा अगदी यापैकी कुठल्याही प्रकारचा हा नाश्ता नाही आहे. खूप क्रिस्पी मस्त झालेले हे कटलेट्स म्हणा किंवा नाश्ता म्हणा, अगदी बरोबर ब्रेडचा हा नाश्ता आहे. चला तर इथे लगेच सुरुवात करते आहे. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी चार तीन ते चार अशा ब्रेड्स घेतलेल्या आहे. ब्रेड थोड्या ताज्याच आहे, शिळा ब्रेड नाही आहे. अगदी छान इथे थोडा पल्स मोडवर मी बारीक करून घेतलेला आहे आणि तीन इथे मी उकळलेले नॉर्मल बटाटे घेतलेले आहे. नॉर्मल साईजचे होते, खूप मोठे असेल आहे तर तुम्ही त्याचा अंदाज घेऊन इथे बारीक किशणीने मी किसून घेतलेले आहे. तुम्हाला मॅश करायचे असेल तर तुम्ही मॅश पण करून घेऊ शकता, पण मी इथे अगदी त्याचे लम्स नको राहायला म्हणून मी इथे किसून घेतलेले आहे. आणि बघा इथे आता थोडा थोडा करून इथे ब्रेड क्रम्स जे आहे, जे बारीक करून घेतलेले ब्रेड आहे ते व्यवस्थित मी कुच करून घेते आहे, मिक्स करून घेते आहे. बटाटा आणि ब्रेड हे एकसाथ मिक्स करून घेते आहे. अगदी व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा सगळं मिक्स झालेलं आहे आता. आणि इथे आता थोडेसे कांदे, मिरची, चिली फ्लेक्स, हळद, चवीनुसार मीठ आणि इथे जिरेपूड घातलेला आहे मी. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असेल आहे तर तुम्ही त्या भाज्या पण घालून घेऊ शकता इथे. आणि शेवटून सगळ्यात भरपूर प्रमाणात इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित सगळीकडे मळून आपल्याला व्यवस्थित छान इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे हे पीठ. खूप गोळा करायचा नाही आहे इथे, पण छान बाइंडिंग येईल इतकं, त्याला ओलावा येईल इतकं आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. मसाले सगळे लागले पाहिजे. खूप इथे जास्तीचा मसाला कुठलाही वापरलेला नाही आहे. अगदी घरात जेही आपल्याला अवेलेबल आहे ते सगळं सा सामान मी इथे वापरलेलं आहे. बाहेरचं जास्तीचं काहीही इथे वेगळं काही वापरलेलं नाही आहे. आणि बघा आता ही इथे बाइंडिंग छान यायला लागलेली आहे. मी चेक करून घेतलेला आहे, पण अगदी व्यवस्थित बाइंडिंग येत आहे. तुमचं जर थोडं कोरडं वाटत असेल बाइंडिंगसाठी तुम्हाला तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर टाकून घेऊ शकता. मला इथे बटाट्याला व्यवस्थित मॉइश्चर असल्यामुळे कसलंही बाइंडिंग लावायची इथे गरज नाही पडली. असं व्यवस्थित छान टाईट असे गोळा बनवून घ्या आणि मग त्याला तुम्ही टिक्कीचा किंवा असा कटलेटचा आकार देऊन घेऊ शकता. आकार सर्वस्वी तुमच्या चॉईसवर आहे. आणि बघा इथे कडकडीत कडक असं छान हाय असं गरम तेल तापवून ठेवायचं आहे आणि हे लगेच मी इथे नाश्ता सोडते आहे तेलामध्ये. खूप गर्दी नाही करणार आहे, पण अगदी ग गरम इतकं पाहिजे आहे की वरचं परत अगदी सेट झाल्यानंतरच इथे आपल्याला ते नाश्ता हलवून घ्यायचा आहे. इथे मी अजिबात टाकल्याबरोबर दोन सेकंद तीन सेकंद असं अजिबात हलवलेलं नाही. बघा आता जरा फेस कमी झालेला आहे, तुम्हाला लक्षात आलं असेल. तर मी इथे काट्या चमच्याच्या साहाय्याने ते थोडंसं हलवून घेते आहे, वरखाली परतवून घेते आहे. पहिला सेट आपल्याला पूर्ण सेट होऊ द्यायचा आहे टाकल्याबरोबर, अजिबात त्याला झारा वगैरे लावायचा नाही आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं फ्लेम कमी करून छान त्याला गोल्डन खरपूस असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. बघा आता सेट झाले आहे पूर्ण. आता थोडं वरखाली केलं तरी काहीही हरकत नाही आहे. बघा अगदी सुंदर रंग येतो आहे. इथे एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तेल छान तापलेलं हवं आहे आणि आतपर्यंत होण्यासाठी त्याच्यानंतर तुम्ही सिमवर लो फ्लेम करून छान व्यवस्थित फ्राय करून घ्या. खरपूस खमंग असे छान गोल्डन कलरचे होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. बघा आता व्यवस्थित रंग आलेला आहे, तर मी आता इथे काढून घेते आहे आणि लगेच दुसरा फेर टाकून घेते आहे. बघा इथे माझ्याकडनं चुकी झाली होती, मी अगदी लगेच टाकलं, तेल तेवढं तापलेलं नव्हतं, टेम्परेचर थोडं कमी झालं होतं तेलाचं, तर माझा एक कटलेट थोडासा तेलामध्ये स्प्रेड झाला. तुम्हाला दिसू शकत शकत असेल आहे की तेलामध्ये थोडंसं एक स्प्रेड होऊन गेला. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे की तेल अगदी कडक पाहिजे की टाकल्याबरोबर पहिली लेअर छान सेट झाली पाहिजे, त्यानंतरच इथे आपल्याला तो झाऱ्याने उलटपलट करून घ्यायचा आहे. असं बघा क्रिस्पी होतपर्यंत छान दुसरा पण घाणा काढून घेतलेला आहे आणि असेच खरपूस बघा छान सुंदर असा रंग आलेला आहे. शेप तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीने देऊन घेऊ शकता. लहानांनाच नाही तर मोठ्यांना सुद्धा अगदी हा नाश्ता आवडलेला होता. वरची लेअर छान क्रिस्पी झालेली आहे. बघा मी तोडून दाखवते तुम्हाला, वरचं लेअर अगदी छान क्रिस्पी आहे आणि आतून तितकेच छान मऊ आहे. इथे सॉससोबत, चटणीसोबत, मेयोसोबत, कशासोबतही तुम्ही सर्व करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.